जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
महापालिकेच्या अंदाजपत्रकामध्ये शाळा दुरुस्तीसाठी निधीची तरतूद करण्यात येते. मात्र हा निधी शाळा दुरुस्तीसाठी न वापरता परस्परपणे शहरातील रस्ते दुरुस्तीसाठी वळवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिक्षण विभागाकडून दरवर्षी शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर वर्गखोल्या दुरुस्तीचं पत्र बांधकाम विभागाला सादर केलं जातं. यानुसार वर्गखोल्यांची दुरुस्ती सुट्ट्यांमध्ये होणं अपेक्षित असताना गेल्या 3 वर्षांपासून शाळांच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष करत निधी रस्ते दुरुस्तीसाठी वापरण्यात येतोय. यामुळे महापालिकेच्या शाळांची दिवसागणिक दयनीय अवस्था होत असल्यानं आता शिक्षण विभागानं या संदर्भात बांधकाम विभागाला पत्र पाठवून उन्हाळी सुट्ट्यांमध्ये महापालिकेच्या सर्व शाळांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. एकीकडे स्मार्ट स्कूल योजनेसाठी महापालिकेकडून तरतूद केली जात असताना दुसरीकडे शाळांची निधी अभावी दयनीय अवस्था झाली असल्याचं चित्र आहे. नाशिक महापालिकेच्या 88 प्राथमिक व 12 माध्यमिक शाळा आहेत. या शाळांच्या जवळपास 70 इमारती आहेत. स्मार्ट सिटी कंपनीकडून 82 शाळांमध्ये स्मार्ट स्कूल प्रकल्प राबवण्यात येतोय. मात्र महापालिकेच्या 82 पैकी जवळपास 35 शाळांना वीज पुरवठा उपलब्ध होत नसल्याचं वास्तव समोर आलेलं असताना आता 12 शाळांची दुरावस्था झाली असल्याचं या पत्रामुळे समोर आलंय. शासनाच्या विविध उपक्रमांमुळे 66 महापालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढती असल्याचं दिसून येतंय. यामध्ये वर्गखोल्या आता कमी पडतात, तर असलेल्या वर्गखोल्यांची दुरुस्ती होणं गरजेचं असताना शिक्षण विभागानं वर्गखोल्यांच्या खिडक्यांचे तावदान बदलणे, दाराला कडी कोयंडा बसवणे, खिडक्यांना जाळी बसवणे, स्वच्छतागृहांची दुरुस्ती, नवीन वर्गखोल्या बांधणे, पत्र्याचे शेड बांधणे, शोषखड्डा तयार करणे, ग्रिल आणि चॅनल गेट बसवणे हे काम करण्याची गरज निर्माण झाली असल्याचं म्हटलंय. यामुळे आता शिक्षण विभागानं याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देत या संदर्भात बांधकाम विभागाला पत्र पाठवल्यानं बांधकाम विभाग परस्पर फिरवत असलेला निधी यंदा तरी शाळांच्या दुरुस्तीसाठी वापरला जाणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.